इकडं अ, वैजापूर तालुक्यातील जिरी येथील मुलगा आलेला आहे. हां आणि त्यांची स्वतःची कलर फॅक्टरी ना?
Powder coating.
कोटिंगची company powder coating.
Powder कोटिंगची कंपनी आहे. कंपनी मालक आहे आणि त्यांची आजच नावनोंदणी झालेली आहे. तर अ, ही मुलाची बहीण आहे. तर अ, हिचंही लग्न आपल्याच कार्यातून इथूनच जमलेलं आहे.
हो, हो. इथूनच
मग प्रथम तुमची भेट तुम्ही कसे इकडं आले?
अ, माझ्या मावस काकांच्या मुलाचं पण इथूनच जमलंय. माझंही आणि तुमच्याच थ्रू लग्न जमलेलं आहे. त्यामुळे एक्सपिरियन्स चांगला आहे. त्यामुळे मी इथे माझ्या भावाला घेऊन आलेले आहे.
बरं बरं. आता भावाची नावनोंदणी केली. काय अ, अपेक्षा आहे स्थळाच्या बाबतीत?
काही घर म्हणजे घर व्यवस्थित सांभाळणारी मुलगी पाहिजे. बाकी काही अपेक्षा नाही.
हा, नाही. गरीब घरची असेल, मध्यम असेल चालतं.
अ, चालेल, चालेल. काही आवश्यकता नाही.
बरं बरं. अ, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
बी एस सी कंप्लीट आहे माझी.
बी एस सी कंप्लीट आहे आणि सध्या कलर फॅक्टरी सांभाळता.
हा का कोटिंगची कंपनी आमची
बरं किती वर्कर आहे तुमच्याकडं कामाला काही?
तर सहा जण आहे सहा सात जण आहे. हा लोड वाढला तसं मग आपण वर्कर वाढवतो.
सहा सात जण मुलं आहे. वर्कर वाढवतो.
हो.
बरं बरं. तुमचं नाव काय?
सचिन राजेंद्र चव्हाण.
आणि श बी एस सी शिक्षण.
बी सी पंचवीस अकरा अठ्ठ्याण्णव.
जन्मतारीख? अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे.
हो.
घर कुठं आहे तुमचं इथं? आता
आता आम्ही कांचनवाडीला घर बांध बांधणं चालू आहे समजा ते.
अ, म्हणजे रो हाऊस घेतलं का?
हां रॉस हा पण त्याच्यात वास्तूनुसार चेंजेस केले जे लागत होते आपल्याला.
हां. हां त्यानुसार.
गुरुजींकडनं केले.
हां. तर ते रो हाऊस आता अजून समजा एक दोन महिन्यात भेटून जाईल.
दोन महिन्यात होऊन जाईल रेडी.
हां हां. म्हणजे येणारी मुलगी नवीनच घरामध्ये मी
नवीन
हो, हो. नवीन घरात. अगदी जर लवकर जमलं तर तिच्याच हाताने पूजा करण्याची पण इच्छा आहे.
हां. बरं बरं.
वास्तुशांत
वा वा. तर चालेल. अ, तुमचा तो अ, कोणतं गाव?
अ, पाल फुलंब्री.
हां हां. आणि तुमचं मूळ गाव कोणतं?
जिरी गोल्टा.
जी. आणि मामा कुठले?
कन्नडचे.
कन्नड तालुक्यात कोणतं गाव मामाचं?
प्रॉपर कन्नड. हो.
प्रॉपर कन्नडचं आहे. आता बरं तुमची काय अपेक्षा आहे? स्थळ कसं बायको कशी पाहिजे?
संस्कार आहे.
स हा संस्कारी आईला सांभाळणारी.
घर सांभाळ
हां.
प्रथमतः आईला सांभाळणारी. बाकी एज्युकेशन असलेलं चालन किंवा काही हा जॉब करायचा असेल तरी काही प्रॉब्लेम नाही आपल्याला त्याच्या बाबतीत.
आणि अ, तिच्या तुमच्या व्यवसाय हां तिला काही जॉब करायचा असेल तर? नाही ना?
नाही.
जॉब करू देणार.
करू देणार करू.
हां तुमच्या कंपनी
आणि शिक्षण जर तसं झालेलं असलं तर मेडिकल वगैरे टाकून ते सुद्धा होऊ शकतं.
त्यांच्या फील्डचं.
असं काही नाही.
आपण आपण त्या
म्हणजे एखादी फार्मसी
बिझनेस तिला तिची जी इच्छा असेल ते बिझनेस करायचा तर बिझनेस करू शकते, नोकरी करायची तर नोकरी करू शकते.
बिझनेसला सपोर्ट करू शकतो.
त्या बाबतीत घरूनही काही नाही, राहण्याच्या म्हणजे अ, लाईफस्टाईलमध्ये सुद्धा काही चेंज नाही करायचं तिला गरज.
हां.
ती जशी म्हणेल असं काही नियम वगैरे
का साडीच घाल असं. काही असं काही नाही.
बंधन नाही समजा.
नाही, बंधन कोणतेच नाही आहे.
लागत नाही कोणतेच.
आई पण फ्री आहे आमची. आईला पण
हां, हां.
आणि वडील नाहीये तर आईला सांभाळणारी तेवढीच एक इच्छा आहे की आईला सांभाळणारी मुलगी संस्कारी पाहिजे घरा घरात सगळ्या फॅमिलीला जॉईन करून ठेवणारी.
हां. हां, सांभाळणारे.
हां.
बस बस बाकी काही इच्छा अपेक्षा नाही.
हां. बहिणीला जीव लावणारे तुम्हाला बी आले गेले तर.
नाही. त्यांचे ते सुखी राहिले म्हणजे आपल्याला काय पाहिजे तेवढंच पाहिजे असतं एका बहिणीला. बाकी थोडी काही अपेक्षा असते.
हां. आपण मग आले गेले उठकार बहिष्कार काही गरज नाही.
नाही तेवढं तर ती संस्कारी असली तर ती करणारच आहे ना. तेवढं तर ते आहेच ना.
आहेच. बरोबर आहे, बरोबर आहे.
ती संस्कारी असली म्हणजे त्या गोष्टीमध्ये ती आली ती चहा पाणी विचारणारच आहे, करणारच आहे.
विचारणार. हं, बरं, बरं. फार काही मोठी अपेक्षा नाही समजा.
काहीच नाही अपेक्षा.
बरं, बरं. आता ही जी माहिती आहे तुमची parth Maratha Vadhu var Suchak kendra YouTube चॅनलला टाकली चालेल ना? काही अडचण नाही ना?
नाही काय अडचण नाही.
हो, हो. काय.
कारण मी जी अं, मी अ, नाव नोंदणीनंतर काही मुलांचा, मुलींचा अ, व्हिडिओ बनवतो. माझं parth Maratha Vadhu var Suchak kendra या नावाने यूट्यूब चॅनल आहे. इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून अ, पालकांपर्यंत तुमची माहिती जावी आणि तुम्हाला अनुरूप स्थळ भेटावं, ही माझी एक तळमळ आणि अ, मनापासून इच्छा आहे का आपल्या हातून चांगलं घडावं. मग काही मुला-मुलींचे लग्न परस्पर जमतात मला सुद्धा कळत नाही. आता आजच एक फोन आला होता, सोलापूरचा मुलगा होता आणि म तिकडचीच कुठली मेहकरची कुठली मुलगी होती. तर ते YouTubeला त्या मुलाचे नंबर दिल्यामुळे त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला त्यांच्या गावाजवळच्या असल्यामुळे ते लग्न जमलं. आज त्या पालकाचा फोन आला, सोनू साहेब आम्ही तुम्हाला सांगायचं विसरलो पण आमचं लग्न झालं.
जम.
तसंच तुमचं लग्न परस्पर झालं, तुम्ही आम्हाला नाही लग्नाला बोलवलं, पण कमी कमी झाल्यावर सांगा सोनू साहेब तुमचं आमचं लग्न आता तुमच्या बहिणीचं इथून जमलं, तुमच्या मावस भावाचं इथून जमलं आणि तुमचंही लग्न इथून जमेल.
हो. हां.
कारण तुम्ही तालुक्यातले आहे आणि गरीब स्वभाव आहे तुमचा. फॅमिलीला मी आईला, मामाला सगळ्याला ओळखतो. कारण आता तुमचे सगळे अ, परिवार आपले अ, भागातले असले म्हणून माहिती आहेच. फक्त एक आहे, आजकालच्या मुली नोकरी करणाऱ्या असेल तर तिला समजून-उमजून घेणारा परिवार बी लागतो. हेच करा, तेच करा, माझ्या आईनं कष्ट केले, तू स्वयंपाक कर, भांडे घास, ह्या कामं आता नोकरी करणाऱ्या मुली करत नाही. ती मेंटॅलिटी पहिली ठेवायची.
हां.
ही नोकरी करते धुण्या भांड्याला बाई लावूनच घ्यावं लागेल. आईनं केलं, बहिणीनं केलं, तो काळ गेला. हां? हां. आणि नोकरी करत नसेल तर मग अ,
इन मीन दोघ दोघच जण फॅमिलीमध्ये तो त्याची बायको आणि आई तिघांचं काय काम राहतं एवढं.
तिघच जण आहो आम्ही.
हां.
जास्त.
ते समजून-उमजून घेते.
त्यांच्यात त्या दोघांमध्ये तिघांमध्ये ऍडजस्ट होऊ शकतं आणि तो असा नाही त्याला अ,
होऊ शक
मला
स्वयंपाक वगैरे बनवायची देखील आवड आहे तो आवडतं.
मला कुकिंगची आवड आहे.
कुकिंगची आवड आहे म्हणजे
कुकिंग पूर्ण येते मला.
असं नाहीये की अ, म्हणजे आधीच्या लोकांसारखं नाहीये की स्वयंपाक करू नको बाबा तू माणूस आहे तर किचनमध्ये जाऊ नको अशातली काही गोष्ट नाही.
मला कुकिंग येते, चायनीज येते, नूडल्स येते, सगळं बनवता येतं.
एकदम फ्री फॅमिली आहे आमची.
म्हणजे जापानी सगळ्या डिशेस येतात, इटालियन डिशेस येतात.
का काय आता?
म्हणजे मला कुकिंगची खूप आवड आहे.
असं.
जर मला कधी समजा स्ट्रेस आला, दर गोष्टीचा तर मग मी कुकिंग केली तर तो रिलीज होऊन जातो माझे.
हं, हं. बरं. मग चांगलं आहे मग काही घरामध्ये करायचं आणि खायचं.
नाही
हा.
हां?
पप्पाही तसेच होते.
पप्पा पण तसेच होते आमचे.
असं काही असं काही नाहीये पप्पाही तसेच होते फ्री माइंडेड आई आहे फ्री माइंडेड आम्ही पण मी ज्या घरामध्ये गेलेले ते लोक सुद्धा फ्री माइंडेड आहेत.
हां.
असं नाहीये.
छान आहे मग असं असल्यावर काहीच अडचण नाही.
हम्म.
काय नाव तुमचं?
सचिन चव्हाण.
सचिन चव्हाण. मग बायकोला कंटाळा आला स्वयंपाकाचा सचिन मला चहा करून आण. देणार तुम्ही?
देणार देणार.
देणार ना? कारण स
आपल्याला कंटाळा नाही आहे.
मनासारखे भेटले तर
आ?
कंटाळा नाही ते कुकिंग बाबतीत तर कधीच कंटाळा येत नाही मला.
हां, ती जर म्हणली सचिन मला
आई पण
दोन वाजता जरी म्हटली रात्री तरी काय प्रॉब्लेम नाही.
तुझ्या <laughs> वाह रे वाह! म्हणजे अगदी तुम्ही बायकोचे लाड करणारे दिसताय. म्हणजे अ, मुलांचा
ना हो.
मनासारखं भेटलं तर लाड कोणी पण करेल.
कोणी
करता आणि समजून-उमजून घेणारी मुलगी असेल, थकून आली, ड्युटी करून आली, तिला जर चहा प्यावा वाटला, आता सचिन मला चहा करू दे, तर तुम्ही चहा करू देणार?
बस बस बस.
हां? सचिन आज खिचडी करा, तुमच्या हातची खिचडी खायची, सचिन खिचडी करणार. सचिनच नाव आहे ना?
हो.
आमच्या जावयाचं नाव सचिन, पण आमचे जावई काही नाही करते बरं. कारण याला किचनमध्ये जमतच नाही.
हम्म.
त्यांचा लॅपटॉप आणि त्यांचं त्यांचं काम असतं. पण आता सगळ्याला जमतं असं नाही.
ज्याच्या त्याच्या आवडीनुसार हा.
हां. तर काय हरकत नाही. असेच अ, तुमच्यासारखे अ, तरुण मुलांनी ह्या आजकाल करायला पाहिजे. कारण दोघंही जॉब करतात, एकमेकाला समजून घेतलं पाहिजे, थोडंफार मदत केली पाहिजे आणि अ, आनंदात जीवन जगलं पाहिजे.
हा. बाकीचे
काय म्हणजे आयुष्य काय आपण 30 वर्ष शिक्षणात याच्यातच जातं.
बरोबर.
10-20 वर्ष आपण लाईफ एकत्र राहतो.
जगतो.
प 50 नंतर म्हातारे झाले म्हणजे संपला आपला कार आ आ म्हणजे आहे तोपर्यंत दोघांना आनंदात आहे त्या परिस्थितीत राहावा, आनंदात जीवन जगा.
आयुष्याचा
तर अ, तुम्हाला निश्चित चांगलं स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. अ, तुमचा नंबर द्यायचा का? हां?
हा देऊ
कारण एखाद्या मुलीला जर मुलगा आवडला, ती म्हणे मला चांगला आहे बाबा कान धरून मुलगा दिसतो, जसं म्हणलं तसं ऐकणारा दिसतो.
हम्म हम्म.
ती डायरेक्ट कॉल करायला बसली, आई-वडिलाला विचारणार नाही आणि लग्न जमा हाच आमचा उद्देश आहे. हां? उद्या काही झालं तर आमच्याकडे यायचं नाही.
नाही.
हां. <laughs> सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस पस्तीस एकवीस एकवीस.
हां. म्हणजे जेणेकरून ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते संपर्क तुमचा बी द्यायचा का?
नाही आता आहे तो त्याचा आहे तो माझा.
हां. काही त्याच मुलाचा नंबर असला काय आईचा द्यायचा?
नाही.
तुमचा. ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते डायरेक्ट तुमच्याशी संपर्क करतील. काहीला जर अधिक माहिती लागल्यास माझा नंबर आहे 9403 41 40 87. हे सगळा परिवार चांगला आहे, निर्व्यसनी कुटुंब आहे, चांगले सरळ साधे विचाराचे माणसं आहे, ज्यांना असं छोटंसं कुटुंब, आई आणि मुलगा, वडील वारलेले आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे, कुठली जबाबदारी नाही, काही नाही. दोघं बहीण भाऊ या कंपनीमध्ये एकमेकाला मदत करतात आणि स्वतःची मुलाची कलर फॅक्टरी आहे आणि चांगला त्याचा बिझनेस पण आहे. आता प्रत्यक्ष अ, ज्यांना पसंत पडेल त्यांनी यावा आणि त्यांना मी स्वतः घेऊन जाणार मध्यस्थी करणार जमवण्याचा प्रयत्न करणार. तर अ, आमचे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला. ही सगळी मोफत सेवा तुम्हाला मी देतो पण कमीत कमी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा मित्रमंडळीत पाठवा जेणेकरून सगळ्यांना मोफत सेवेचा लाभ घेता येईल. कारण यूट्यूब चॅनल हे सर्वांसाठी मोफत आहे. पण हे माझे व्हिडिओ लोकांनी शेअर केले पाहिजे. मला वाटतं का शेअर करावा चार जणांपर्यंत जावा. कारण अं, मोफत भेटतं तर फायदा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. मी डायरेक्ट मुलाचा नंबर देतो फक्त मुलीचा नंबर याच्याकरता देत नाही का मुलींना काही पालक लोक त्रास देतात म्हणून त्या त्यावेळेस मा मुलीचं जे प्रोफाईल असेल तर माझा नंबर देतो. तर मुलाला काही कोणी त्रास देत नाही आणि दिला बी तर त्याचे ते अ, लग्नासाठी उत्सुकच असतं. मुलीचा कॉल गेला तर काही हरकत नाही. मुलीने डायरेक्ट मुलाशी संपर्क साधला तरी चालेल कारण आता वडील नसल्यामुळं अ, तोच आहे तर त्याच्याशी संपर्क साधावा.
तोच आहे जे काय बघणार आहे.
सगळ्या गोष्टी योग्य वाटल्या तर मग आमच्याशी संपर्क साधा. आम्ही मध्यस्थी करायला कधी तयार आहेच.